माननीय आमदार प्रशांत परिचारक येत्या सतरा तारखेला करणार आपला विधानसभेचा निर्णय जाहीर. भाजपाची साथ सोडत माननीय प्रशांत परिचारक घेणार का तुतारी हातात? समर्थक व कार्यकर्त्यांकडून शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो शेअर करत परिचारक मालकांनी तुतारी हातात घेण्याची गरज अशा पोस्ट व्हायरल. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून माननीय प्रशांत परिचारक दररोज पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात साधत आहेत नागरिकांशी संवाद. सोलापूर विधान परिषदेचे माननीय आमदार पांडुरंग परिवाराचे ज्येष्ठ नेते तथा पांडुरंग शुगरचे चेअरमन प्रशांतराव परिचारक यांनी आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी चांगलीच कंबर कसली असून त्यांनी मागील महिन्यापासून पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यात प्रत्येक गावात गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून आपल्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी मागील आठवड्यामध्ये मंगळवेढा तालुक्यातील लक्ष्मी दहिवडी गटातील पाटकळ येथे मोठी पांडुरंग परिवाराची बैठक घेत विधानसभा निवडणूक लढवण्याचे जवळजवळ संकेत दिले आहेत. त्याच्या अगोदर पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात युटोपियन शुगरचे चेअरमन उमेश परिचारक यांनीही पांडुरंग परिवारातील काही कासेगाव व गादेगाव सर्व आपल्या समर्थक व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असे आवाहन केले होते. त्याचबरोबर युवा नेते प्रणव परिचारक यांनी व त्यांच्या कुटुंबातील इतर काही सहकाऱ्यांनीही गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून चाचपणी सुरू केली असून लवकरच पंढरपूर येथे पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या वाखरी येथील भव्य पटांगणामध्ये माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे आपली भूमिका जाहीर करणार असल्याचे सांगितले जात आहे. याचबरोबर दोन दिवसांपूर्वी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आलेला राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांची पांडुरंग परिवारातील शिष्टमंडळातील काही ज्येष्ठ नेते मंडळींनी बार्शी येथे जात माननीय शरदचंद्र पवार साहेबांची भेट घेत माननीय प्रशांतराव परिचारकांच्या उमेदवारीबाबत चर्चा केली आहे. यामध्ये अर्बन बँकेचे चेअरमन सतीशजी मुळे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, रापा कटेकर याचबरोबर पंढरपूर शहरातील व ग्रामीणमधील काही परिचारक समर्थक कार्यकर्त्यांनी खासदार शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यात आता मालकांनी कुणाचाही कसलाही विचार न करता फक्त आणि फक्त हातात तुतारी घ्यावी व येणाऱ्या आगामी निवडणुकीला सामोरे जावे असे सर्व त्यांच्या समर्थक व कार्यकर्त्यातून बोलले जात आहे. याचबरोबर ज्या पद्धतीने माढा लोकसभा मतदारसंघात पवार साहेबांनी जो पॅटर्न वापरला तोच पॅटर्न येणाऱ्या आगामी पंढरपूर, मंगळवेढा व माढा मतदारसंघात वापरण्याची दाट शक्यता असून पवार साहेबांकडे इच्छुकांची भाऊगर्दी वाढू लागली आहे. या गर्दीत अनेक जण वाट काढताना दिसत आहेत, पण पूर्वाश्रमीचे असलेले जिल्ह्यातील जुने जाणते मोहिते पाटील व परिचारक कुटुंबीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, पण काही कालावधीनंतर ते भाजपचे झाल्यामुळे व त्यावेळेसची परिस्थिती आताची परिस्थिती यामध्ये समसमान असल्यामुळे आता सध्याच्या घडीला शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला व तुतारी या चिन्हाला मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र राज्यात मागणी असल्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील अनेक मातब्बर व ज्येष्ठ नागरिकांकडून आता मालकांनी शांत न बसता पवार साहेबांना मदत करून आमदारकी मिळवावी व गेलेले जुने दिवस परत आणावेत अशी मागणी करताना दिसून येत आहेत. या मतदारसंघात विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीमध्ये प्रशांत परिचारक मालकांनी पंढरपूर तालुक्यातील बावीस गावातून व शहरातून मोठे मताधिक्य दिले होते. त्याचबरोबर मंगळवेढा तालुक्यातील आपल्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांनी आवताडे यांना मदत करण्यासाठी सांगण्यात आले होते. त्याची परतफेड करण्याची वेळ आता जरी आली असली तरी भाजपाच्या वरिष्ठ कोर कमिटीमधून आमदार समाधान आवताडे यांचे नाव जवळपास निश्चित झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे प्रशांत परिचारक यांनी जर वेगळी वाट निवडली तर काहीही वावगे वाटण्याचे कारण नाही. येत्या सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवारी रोजी स्वर्गीय कर्मयोगी श्रीमंत सुधारक पंत परिचारक मोठे मालक यांचा स्मृतिदिन असून या दिवशी मोठी घोषणा होऊन सर्व समर्थक व कार्यकर्ते कामाला लागतील असा विश्वास काही राजकीय जाणकारांतून बोलले जात आहे.